हॅलो, कसे आहात सगळे? मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे chaitra pornima. chaitra pornima म्हणजे आपल्या कुळदेवीचा कुळाचार करण्याचा दिवस. तर आज काहीतरी नवीन दाखवावं असं वाटलं. ह्या कुंड्या तुम्ही पाहिल्या होत्या आधी रंगवताना, तर ह्यामध्ये मी तुळशी मातेला विराजमान केलं होतं आणि कुंडी खूप रिकामी वाटत होती, म्हणून म्हटलं शुभचिन्ह काढू आणि स्वस्तिक काढलं. ऑइल पेंटने काढलं म्हणून ब्रशच्या साहाय्याने मला काढावं लागलं, कारण तो ब्रश खराब झाला होता. आणि नेहमीप्रमाणे शमीच्या झाडाजवळ आणि तुळशीच्या झाडाशेजारी मी रांगोळी काढली. आणि लाकडी साच्यामुळे काम खूप सोपं झालं आहे नाही का? ज्यांनी कोणी हे लाकडी साचा निर्माण केला ना त्यांना मनापासून धन्यवाद द्यावेसे वाटतात. खूप कठीणातल्या कठीण रांगोळ्या पण दोन मिनिटात होतात. आणि आता वेळ झाली माझ्या आईची वेणी बांधण्याची. तुम्ही म्हणाल अरे वेणी काय वीस रुपयाला तर बाजारातनं मिळते, पण आपल्या देवीसाठी आपल्या हाताने वेणी बांधण्याची मजाच खूप वेगळी आहे आणि मला खूप आवडतं. ह्या नवरात्रीतसुद्धा मी नऊ दिवस नऊ वेण्या माझ्या घटाला आणि देवीला मी माझ्या हातानेच बांधल्या होत्या. आणि आज मी तुम्हाला ना तार बांधून वेणी कशी, तार घालून वेणी कशी बांधतात ना हे तुम्हाला दाखवणार आहे. काय नाही हो, अगदी सोपं आहे. आपल्याला फक्त असं वाटत असतं की आपल्याला येणार नाही, पण थोडंसं जरा प्रयत्न केला ना की आपल्याला गोष्टी येतात, फक्त करायला भीती वाटते. माझंही असंच होतं. पायाला एक धागा बांधून घेतला आणि त्या धाग्याचा एक असा शेडा मी टिपॉयच्या पायाला लावला आणि इकडे एक गाठ सिक्युअर करून घेतली. ही गाठ जरा घट्टच बांधायची आहे, कारण याच हे बघा हा असा धागा तुम्हाला दिसणार आहे, हा आपल्याला गोल आपल्याला ओवायचा आहे. आणि ही जी तार आहे, आता खाली पांढरं पांढरी लादी असल्यामुळे तुम्हाला कदाचित दिसत नसेल, पण ही तार जिथे गाठ बांधली आहे त्या गाठीला चांगली पिळून घ्यायची, म्हणजे अशी गुंडाळून घ्यायची. त्याने काय होईल ना, तार ही खालच्या धाग्याला सिक्युअर होऊन जाईल. आणि मी शेवंतीचं फूल आणि गुलाबाच्या पाकळ्या आणि हे जे मध्ये चमकी असते ना ती मी कल्याणवरनं घेतली होती. आणि हा धागा असा फिरवून घट्ट गाठ मारून घ्यायची. सोपी आहे वेणी आणि तार घातल्यामुळे ना एक वेणीला कडकपणा येतो, नाहीतर वेणी नारळावर ठेवल्या ठेवल्या पडून जाते. माझं तर इतका हिरमोड व्हायचा ना प्रत्येक वेळेला, पण आता मला तार घालून वेणी कशी येते, कशी करायची हे जमतं आहे आणि मी खात्री करते की तुम्हाला पण जमेल. तर तुम्हीसुद्धा हे अशी नक्की ट्राय करा. बघा फक्त काय होतं आहे ना, फुलं लहान मोठी असल्यामुळे जरा वेणी वेणी अशी छोटी मोठी येते मध्ये मध्ये दिसते, पण एकंदर वेणी खूप छान झाली होती, मस्त दिसत होती आणि तारेमुळे एकदम तिला शेप आला होता आणि चांगली कडक राहिली होती आणि घटाला पण खूप छान बसली होती. घटाला म्हणजे कलशाला खूप छान बसली होती. हे बघा सुंदर वेणी झाली. थोडीसं थोडं जरा एक्सपर्ट जेव्हा होईल ना तेव्हा अजून छान वेणी होईल, पण फॉर टाईम बिंग ठीक आहे. पहिली पहिला प्रयत्न माझा थोडासा यशस्वी झाला असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय मैत्रिणींनो, नक्की सांगा कमेंट करून. आणि आता मी देव उजळायला घेतले. आज ना मी तुम्हाला एक ट्रिक दाखवणार आहे. आपल्याला ज्वेलर्समधल्या मूर्त्या खूप छान वाटतात, चमकदार वाटतात आणि घरी आणल्यानंतर काही कालांतराने त्या काळपट पडतात आणि आपल्याला प्रश्न पडतो की आपल्याला कायमस्वरूपी अशा छान अशा चकचकीत मूर्त्या दिसल्या पाहिजेत. आपल्या सगळ्यांच्या घरी टाक असतात, देवांच्या चांदीच्या मूर्त्या असतात, तर त्या आज कशा स्वच्छ करायच्या ना एक वेगळ्या ट्रिकने, हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर पहिली तर ही मी भैया पावडर घेतली आहे आणि कृपया कोणीही असं म्हणू नका की ब्रश का लावते, कारण टाक ज्यांच्याकडे आहे ना त्यांना माहिती आहे की ही बाजूची तांब्याची कमान आणि जे टाक जे देवांचे अवयव असतात, भरीव अवयव, त्याच्या मा मागे त्याच्या आतमध्ये खूप छोटी छोटी अशी काळपटपणा असतो आणि तो ब्रशशिवाय नाही जातो. किती हाताने ट्राय केला ना तरी नाही जात आणि मग हाताने घासताना ना त्या टाकचे कोपरे पण लागतात. तुम्हाला अंदाज आला असेल, ज्यांच्याकडे टाक असेल आणि त्यांनी हाताने घासण्याचा प्रयत्न केला ना त्यांना तर हा अनुभव नक्की असेल. हां, हे काय करायचं, भैया पावडरने घासून झालं, भैया पावडर पितांबरी जे काही तुमच्याकडे असेल ते. त्यानंतर कोलगेट पावडर घ्यायची आणि ही कोलगेट पावडर फक्त हाताने चोळायची. बघा तुम्ही माझ्या हातावर पण पाहत असाल सगळं काळपट काळपटपणा निघालाय. भैया पावडर किंवा पितांबरीने जे नाही निघत ना ते या कोलगेटने निघतं. आणि बघा किती सुंदर चमकतायत माझे देव. तर असे मी टाक स्वच्छ केले आणि एक मूर्ती पण मी तुम्हाला दाखवते. अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे माझ्याकडे, चांदीची भरीव मूर्ती आहे, पण त्याच्या आतमध्ये इतकं असं काळपटपणा झाला होता. पण ही मूर्ती पण बघा, हा दिवा बघा, अगदी नवीन आणल्यासारखा चमकतोय दिवा.
सगळी तयारी झाल्यानंतर छान देवांची पूजा केली मी. आणि ही वेणी मीच बांधलेली वेणी आहे. बघा ती किती सुंदर बसली आहे नारळावर. बाजारातल्या वेण्या छोट्या असतात, घसरतात नारळावरनं, पण ही बघा किती छान बसली आहे. आणि देव पण इतके छान दिसत आहेत, देवांची दृष्ट काढावीशी वाटत होती मला. आणि हे सगळं पूजा अर्चा झाल्यानंतर कुंकुमार्चनला सुरुवात केली. कुंकुमार्चन हे देवीला अत्यंत प्रिय आहे. असं म्हणतात की दर पौर्णिमेला कुंकुमार्चन केल्याने देवीची कृपा आपल्या घरावर अखंड राहते, आपल्या मुलांची प्रगती होते, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांतता नांदते आणि आपल्या कुलदेवीचं छत्र आपल्यावर कायम राहतं. आणि त्याचबरोबर मी श्रीयंत्रावरती सुद्धा कुंकुमार्चन करणार आहे. श्रीयंत्र हे देवीचं आसन आहे आणि श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर कुंकुमार्चनला मी सुरुवात केलेली आहे. कुंकुमार्चन करताना आधी अभिषेक केला आहे पंचामृताचा आणि श्रीयंत्राला मी ही एकवीस कमलगट्ट्याची माळ घातलेली आहे. आणि तसंच ही एकवीस कवड्यांची माळ ही मी तुळजापूरवरनं आणली होती, ती मी माझ्या देवीला घातलेली आहे. आणि कुंकुमार्चन करताना देवीच्या पावलांपासनं ते मस्तकापर्यंत असं कुंकुमार्चन करायचं असतं, वरतून नसतं टाकायचं. आधी दोन्ही चरणांवरती आणि मग मस्तकावरती. कुंकुमार्चन खूप शुभ मानलं जातं पौर्णिमेच्या दिवशी केलेलं. बरेच जण विचारतात की कुंकुमार्चन झाल्यानंतर या कुंकवाचं काय करायचं, तर कुं कुंकुमार्चन झाल्यानंतर हे कुंकू एका डबीत काढून ठेवायचं आणि रोज सकाळी अंघोळ झाल्यानंतर हे कुंकू आपल्या कपाळाला लावायचं. अगदी महत्त्वाच्या कामाला जाताना, मुलांना शाळेत जाताना हे कुंकू लावणं अत्यंत लाभदायक मानलं जातं. मला स्वतःला अनुभव आलेला आहे. तुम्हीसुद्धा असं कुंकुमार्चन करा आणि कुंकू रोज कपाळाला हे लावत जा, बघा तुम्हाला फरक जाणवेल की नाही. त्यानंतर वेळ झाली उंबऱ्या पूजन उंबरठा पूजनची. हळदीचं लेपन मी आधीच केलं होतं, सारखं सारखं व्हिडिओमध्ये दाखवलं तर तुम्ही पण बोर व्हाल म्हणून नाही दाखवलं. आणि आज थोडंसं रांगोळी व्यतिरिक्त काहीतरी वेगळी सजावट केली आहे, तर तीसुद्धा तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा बरं का. आणि चैत्रांगण रांगोळीची सुद्धा आज पूजा केली महालक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी. चैत्र म्हटलं, चैत्र महिना म्हटलं तर चैत्रांगण रांगोळी पाहिजेच, हो ना.
बघा इतका छान दिसतोय ना उंबरा माझा, खूप आणि खूप प्रसन्न वाटतं. उंबरठा पू लेपन केलं नसेल ना की मलाच आता चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. त्यामुळे मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या यावेळेला उंबरठा लेपन मी करतेच करते. खूप प्रस कुंकुमार्चन, umbartha poojan, लक्ष्मीच्या पावलांचं पूजन, shami poojan, tulshi poojan, हे सग kumkumarchan हे सगळं झाल्यानंतर आज hanuman jayanti पण आहे. तर hanuman jayanti असल्यामुळे मी आणि माझी मुलगी आमच्या घराजवळ असलेल्याच हनुमानाच्या मंदिरात गेलेलो. खूप प्रसन्न मंदिर आहे. तर चला आता मंदिरात जाऊया, आमच्याबरोबर तुम्ही पण चला, तुम्हीही दर्शन घ्या. कारण आत्तापर्यंत हे मंदिर मी फक्त बाहेरूनच पाहत होते आणि यावेळेस तिला म्हटलं चल आपण जाऊया. मुलगी पण लगेच रेडी झाली, जाऊया बोलली मम्मा आपण, आज hanuman jayanti पण आहे. तर सगळं घरातलं आवरता आवरता सगळं पूजा अर्चा करून मी आणि माझी मुलगी गेलो मा मंदिरात. मी राहते तिथपासनं अगदी जवळच आहे हे मंदिर. चिऱ्याचं मंदिर बांधलेलं आहे, खूप सुंदर मंदिर आहे. पूर्वी असं म्हणतात की छोटं मंदिर होतं, हल्लीच त्याचा जीर्णोद्धार झाला आहे. हार्डली एखादं वर्ष पण झालं नसेल. आणि रस्त्यातच वाटेतच आम्हाला ही सुंदर पालखी पाहायला मिळाली. तर थोडा वेळ उभं राहून आम्ही पालखीचं दर्शन घेतलं. मस्त वाटत होतं एकदम. फक्त गर्दी होती खूप, त्यामुळे व्यवस्थित शूट नाही करता आलं.
तांडवच करते. थोडं झूम करू?
तर मुलीला जेवढं जमलं तेवढं तिने शूट केलं. आणि पालखीचं छान दर्शन घेऊन आम्ही मंदिरात जायला निघालो.
बस.
आणि थोड्याच अंतरावरती असा सुंदर बोर्ड लावला होता. आणि हे पहा मंदिर, अत्यंत देखणं मंदिर आहे.
पॉज करू?
आता तर त्यांनी मंडप वगैरे घातला आहे म्हणून इतकं व्यवस्थित दिसत नाही, पण कधी मी शनिवारची गेले ना तेव्हा तर नक्की मी व्यवस्थित शूट करीन. आता सगळीकडे मंडप होता, त्यामुळे देवळाचं सौंदर्य खरं मंडपामुळे झाकलं गेलं होतं. आणि गर्दी होती पण एवढी नव्हती, कारण आम्हाला थोडासा उशीर झाला होता घरचं सगळं आवरेपर्यंत. तर आम्ही म लाईनमध्ये उभं राहिलो, पटापट लाईन पुढे जात होती.
घेतली ना. धर.
पड पाय.
जय राम जय जय राम.
दर्शन घेऊन प्रसाद घेऊन आम्ही घरी जायला निघालो. तर मंडळी, कसा वाटला हा व्लॉग तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.